नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आपला उपक्रम कंटिन्यू करतोय आणि आज आपण आपला जो टॉपिक आहे तो बघतोय समान नागरी कायदा, ज्याला आपण इंग्लिशमध्ये असं म्हणतो युनिफॉर्म सिव्हिल कोड. मुळामध्ये हा आपण आत्ता विषय बघतोय याचं कारण म्हणजे की उत्तराखंड सरकारनं आपल्या राज्य विधानसभेमध्ये एक विधेयक पारित केलंय, कायदा संमत केलेला आहे. मग या अनुषंगानं हा विषय चर्चेत आहे. सगळ्यात आधी हा विषय जो आहे तो आपल्याला अभ्यासक्रमाला जोडून बघावा लागेल, तो म्हणजे जी एस पेपर क्रमांक दोन, अर्थात सामान्य अध्ययन पेपर क्रमांक दोनच्या अनुषंगानं हा टॉपिक आपल्याला बघायचा आहे. आता यामध्ये तुम्हाला माहिती आहे की भारतीय राज्यघटना आणि घटनात्मक प्रक्रिया हा एक भाग आहे आणि त्यामध्येच आपल्याला हा टॉपिक जोडून बघावा लागेल. याशिवाय आपल्याला जर तुमचा वैकल्पिक विषय असेल, ऑप्शनल विषय असेल political science and international relations, तर त्या अनुषंगाने देखील हा टॉपिक कन्सेप्च्युअली महत्त्वपूर्ण आहे. तर आज आपण जो आढावा घेणार आहे तो एक कन्सेप्च्युअल दृष्ट्या, एक संकल्पनात्मक दृष्ट्या त्या विषयाच्या पाठीमागची पार्श्वभूमी किंवा त्या पाठीमागचा युक्तिवाद नक्की काय आहे या अनुषंगानं, तसेच त्याचे फायदे तोटे या अनुषंगानं आपण त्याचा आढावा घेणार आहोत. तर आपण त्या विषयाला आता स्टार्ट करूया. मुळामध्ये समान नागरी कायदा म्हणजे काय आपल्याला माहित पाहिजे. बऱ्याचदा आपल्याला समाजामध्ये मिसकन्सेप्शन्स असतात की समान नागरी कायदा होणार म्हणजे नक्की काय होणार. तर याचं सिंपल उदा उत्तर असं आहे की जेव्हा आपण समान नागरी कायदा म्हणतो तेव्हा आपल्याला पर्सनल लॉज विषयी विचार करावा लागतो. आता पर्सनल लॉज म्हणजे काय, तर वैयक्तिक कायदे. सद्यस्थितीमध्ये काय आहे की वेगवेगळ्या धर्माचे वेगवेगळे असे वैयक्तिक कायदे आहेत. वैयक्तिक कायदे कशाच्या संदर्भामध्ये आहेत, तर बघा संपत्ती आहे, वारसा हक्क आहे, तुमचा विवाह आहे, घटस्फोट आहे, या अनुषंगानं जे काही प्रत्येक धर्माचे वेगळे कायदे आहेत त्याला आपण पर्सनल लॉ म्हणतो. म्हणजे काय, धर्मानुसार वेगवेगळे पर्सनल लॉज आहेत, धार्मिक कायदे आहेत, वैयक्तिक कायदे आहेत. मग समान नागरिक कायद्याचा विचार करताना जी एक संकल्पना पुढे ठेवली जाते ती संकल्पना म्हणजे विधिवत सार्वभौमत्व. थोडासा जड शब्द आहे, मात्र तो आपल्याला समजून घ्यावा लागेल. विधिवत सार्वभौमत्व. आता विधिवत सार्वभौमत्व म्हणजे काय की आता जे पर्सनल लॉज आहेत ते ठीक आहे, मात्र आपण समान नागरिक कायदा करायचो म्हणतो तेव्हा काय की जो काही कायदा अस्तित्वात असेल, जो काही कायदा अस्तित्वात असेल तो राज्य संस्थेकडनं केला जाईल. राज्य संस्था म्हणजे स्टेटकडून केला जाईल. स्टेट म्हणजे अजून थोडंसं सोपं समजण्यासाठी आपण म्हणू की शासनाकडून केला जाईल, सरकारकडून केला जाईल. पारिभाषिक शब्द काय वापरतो, स्टेट, राज्य संस्था. परत एकदा सांगतो की जो काही कायदा केला जाईल तो कुणी केला जाईल, कुणी कुणाकडनं होईल, तर राज्य संस्थेकडनं होईल. त्याला आपण म्हणतो विधिवत सार्वभौमत्व. आता या शब्दाची फोड केली, विधिवत प्लस सार्वभौमत्व, विधिवत म्हणजे कायदेशीर आणि सार्वभौमत्व ही संकल्पना आपल्याला कुठं बघायला मिळते? जेव्हा आपण राज्य संस्था म्हणतो तेव्हा राज्य संस्थेचे चार कंपोनंट बघतो आपण. त्यामध्ये काय येतं? भूप्रदेश येतं, लोकसंख्या येतं, शासन येतं आणि सार्वभौमत्व येतं. म्हणजे अधिकार कुणाला आहेत कायदा करायचे? तर राज्य संस्थेला आहेत. तेव्हा जेव्हा आपण हे गोष्ट जेव्हा अंडरलाईन करतो त्याला त्याला आपण म्हणतो विधिवत सार्वभौमत्व. आणि म्हणून समान नागरिक कायद्यामध्ये आपण काय म्हणलं, आपण कुठल्या तत्वाचं पालन केलं? विधिवत सार्वभौमत्व. आता ह्याच्या उलट सध्या काय पाळतोय आपण? पर्सनल लॉज पाळतोय. कुणाचे? धार्मिक आधारावर. मग ते चालणार आहे का? नाही चालणार. मग म्हणून एक अंतिम कायदा कुणाचा चालेल बाबा? राज्य संस्थेचा. हे या ठिकाणचं अंडरलाईन प्रिन्सिपल आहे. थोडंसं अजून डिटेलमध्ये, म्हणजे थोडक्यात याची व्याख्या करताना कशी केली जाते, देशातील रा नागरिकांसाठी, सर्व नागरिकांसाठी बघा कीवर्ड आला, राज्य संस्थेकडून एक समान अर्थात युनिफॉर्म नागरिक संहिता निश्चित केली जाते, तेव्हा त्याला समान नागरिक कायदा असे संबोधले जाते. आता ही कशा संदर्भामध्ये तुम्हाला मी सांगितली? पर्सनल विषय आहेत, वैयक्तिक विषय आहेत. कुठले आहेत? विवाह, त्यामध्ये संपत्ती, त्यानंतर घटस्फोट, घटस्फोट आणि वारसा या अनुषंगानं राज्य संस्थेमार्फत कायदा केला जाईल. दुसरं वाक्य जे आता आपण बघितलं, समान नागरिक कायद्यामध्ये विधिवत सार्वभौमत्व या तत्वाचं पालन केलं जाईल. विधिवत सार्वभौमत्व. आता विधिवत सार्वभौमत्व म्हणजे काय? जो काही कायदा अस्तित्वात असेल तो केवळ राज्य संस्थेद्वारेच केला जाईल, राज्य संस्थेमार्फतच केला जाईल. याचाच अर्थ काय, या ठिकाणी वैयक्तिक कायद्यांना महत्त्व न देता, वैयक्तिक कायदे पर्सनल लॉज प्रत्येक धर्माचे वेगळे आहेत, त्यांना महत्त्व न देता आपण कशाला महत्त्व देणार आहे, तर राज्य संस्थेने तयार केलेल्या कायद्यांना अंतिम मानलं जातं. राज्य संस्थेनं यामध्ये जो काही कायदा केला असेल तोच काय राहील, अंतिम राहील, तोच अंतिम राहील. सध्या काय आहेत, प्रत्येक धर्माचे वेगवेगळे पर्सनल लॉज आहेत, मात्र हे चालणार नाही. मग असं जेव्हा होतं, हे न चालता जेव्हा राज्य संस्था याबाबत कायदा करणार तेव्हा आपण म्हणणार की समान नागरी कायदा करण्यात आलेला आहे. बघा, संकल्पना समजून घेणं महत्वाचं आहे. जुन्या पॅटर्नमध्ये फार फार तर काय विचारलं असतं, समान नागरी कायद्याची तरतूद भारतीय राज्यघटनेमध्ये कुठं केली, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मार्गदर्शक तत्वामध्ये केलेली आहे. मात्र त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय आहे, संकल्पना काय आहे, अंडरलाईंग प्रिन्सिपल काय आहे, हे तुम्हाला नव्या पॅटर्ननुसार तुम्हाला माहिती पाहिजे किंवा असा विचार करायला तुम्ही सुरुवात केली पाहिजे.
अनेकदा आपल्याला माहित असते की समाजामध्ये जेव्हा आपण समान नागरिक कायदा असं चर्चा करतो कुटुंबामध्ये, आपल्या मित्रांमध्ये, तेव्हा काहीतरी मिसकन्सेप्शन असतं. तर हे मिसकन्सेप्शन दूर झालं पाहिजे. विषय कुठले आहेत? पर्सनल विषय आहेत. याबाबत युनिफॉर्म संहिता तयार केली जाईल. कुणी केली, कुणाकडनं केली जाईल? राज्य संस्थेकडनं, स्टेटकडनं. आता सोपं म्हणून आपण तुम्हाला समजण्यासाठी शासनाकडनं, सरकारकडनं केलं जाईल. आता मुळामध्ये भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद चव्वेचाळीस मध्ये ऑलरेडी तरतूद केलेली आहे की राज्य संस्था समान नागरी कायदा करायचा प्रयत्न करेल. आता मार्गदर्शक तत्वामध्ये काय म्हणण्यात आलेलं आहे की राज्य संस्थेकडनं विशिष्ट धोरणं राबवली जातील अशी घटनाकर्त्यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. म्हणजे स्वातंत्र्यानंतर ज्या गोष्टी आपल्याला लगेच समाविष्ट करणं शक्य नव्हतं बाबा मूलभूत हक्कामध्ये वगैरे, ते आपण कशामध्ये समाविष्ट केलेले आहेत? मार्गदर्शक तत्वामध्ये. मग तुम्ही प्रश्न विचारायला पाहिजे, मार्गदर्शक तत्वामध्ये समाविष्ट केले याचं कारण असं आहे, घटनाकर्त्यांना अपेक्षा काय होती की जो काही किंवा ज्या व्यक्ती किंवा जो पक्ष सत्तेवर येतील त्या पक्षाला किंवा त्या व्यक्तींना काय करावं लागेल की यामधील ज्या बाबी आहेत त्या गांभीर्यपूर्ण बघाव्या लागतील. का गांभीर्यपूर्ण बघाव्या लागतील? कारण या जनतेच्या मागण्या असतील आणि जनतेच्या मागण्या नाही पूर्ण केल्या तर मग नंतर त्याचे रिपरकशन कुठं निघतात? निवडणुकीमध्ये निघतात. ही त्याची तात्विक पार्श्वभूमी आहे. आणि मग घटना करताना काय वाटलेलं की बाबा या मार्गदर्शक तत्वामध्ये ज्या नमूद केलेल्या बाबी आहेत त्या आज ना उद्या राज्य संस्थेमार्फत इम्प्लिमेंट केल्या जातील किंवा त्याची अंमलबजावणी केली जाईल. ही या मार्गदर्शक तत्वाची तात्विक पार्श्वभूमी आहे. आता त्यानंतर आता समान नागरिक कायदा म्हणून तुम्हाला सांगितलं की चर्चा अशी काय आहे बाबा सध्या, कारण उत्तराखंडमध्ये बाबा समान नागरिक कायदा पारित करण्यात आलेला आहे. याआधी गोवा या राज्यामध्ये समान नागरिक कायदा पारित केलेला आहे. केंद्र स्तरावर अशा प्रकारचा अजून समान नागरिक कायदा पारित करण्यात आलेला नाही, मात्र याची चर्चा मोठ्या प्रमाणावर घडून येत आहे. त्याच्या पुढचा भाग आता मी तुम्हाला म्हटलं की मार्गदर्शक तत्वामध्ये आहे. सर्वोच्च न्यायालयानं एक दोन महत्त्वपूर्ण खटल्यामध्ये समान नागरिक कायद्याविषयी काहीतरी भाष्य केले आणि ते खटले म्हणजे शहाबानो खटला आणि दुसरा म्हणजे सरला मुदगुल खटला. या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयानं म्हटले की राज्य संस्थेकडून राज्य संस्थेकडून समान नागरिक कायद्याची अंमलबजावणी होईल अशी अपेक्षा व्यक्त केली. मात्र सर्वोच्च न्यायालयानं कुठले आदेश दिले का? कुठले आदेश दिले का? तर आदेश दिलेले नाहीत. काय व्यक्त केली आहे? अपेक्षा व्यक्त केली आहे. मग ह्याला आपण असं म्हणूया, ह्याला आपण जोडूया ज्युडिशियल ऍक्टिव्हिझमशी, न्यायालयीन सक्रियतेशी. पुन्हा तुम्हाला मी सांगितलं होतं मागच्या लेक्चरमध्ये, जेव्हा आपण शासन म्हणतो, शासन या शासनाची तीन अंगे आहेत. तीन अंगे कुठली आहेत बाबा? कार्यकारी मंडळ, दुसरं कुठलं आहे कायदे मंडळ आणि तिसरं न्याय मंडळ. जेव्हा कार्यकारी मंडळ, कायदे मंडळ आपलं काम करत नाही तेव्हा कोणाची एंट्री होते बाबा? न्याय मंडळाची. मग न्याय मंडळाची एंट्री झाली, त्याला आपण एक शब्द वापरला, पारिभाषिक शब्द वापरला, त्याला म्हणलं न्यायालयीन सक्रियता.
तर म्हणून न्यायालय काय म्हणलंय, बाबा राज्य संस्था करेल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे, मात्र आदेश दिलेत का तुम्ही कराच. मग जर समजा असे आदेश दिले असते तर त्याला आपण म्हणलं असतं अतिसक्रियता. अति अति म्हणजे काय, ओव्हररीच, त्याला म्हणतो judicial overreach. Judicial activism versus judicial overreach. मराठीत काय म्हणलं, न्यायालयीन सक्रियता विरुद्ध न्यायालयीन अतिसक्रियता. मग हे उदाहरण कशाचं म्हणता येईल, न्यायालयीन सक्रियतेचं म्हणू शकतो, अतिसक्रियतेचं म्हणता येणार नाही. बघा मुळामध्ये आपण बघितलं समान नागरिक कायदा म्हणजे काय, त्यानंतर तुम्हाला सांगितलं की मार्गदर्शक तत्वामध्ये काय आहे, न्यायालयानं काय अपेक्षा व्यक्त केली आहे. मात्र अजून एक गोष्ट की दोन हजार अठरा साली विधी आयोग जो नेमण्यात आलेला होता, विधी आयोग लॉ कमिशन, हे का हा काय विषय असतो, तर सरकारकडनं विशिष्ट कालावधीनंतर लॉ कमिशन ऑफ इंडियाची स्थापना केली जाते. आता का केली जाते बरं मुळामध्ये, की सद्यस्थितीमध्ये जे कायदे आहेत त्यामध्ये काही तरतुदी असतील ते कालबाह्य होतात, मग त्या कालबाह्य झालेल्या तरतुदी काढून टाकाव्या लागतात किंवा नव्या तरतुदी समाविष्ट कराव्या लागतात. मग या अनुषंगाने हा काय करतो, आयोग सल्ला देतो आणि म्हणून विधी आयोगाची काय ठराविक कालावधीनंतर स्थापना होत असते. मग या दोन हजार अठरा मध्ये देखील हा समान नागरिक कायदा जसा आता चर्चेत आहे तसा तेव्हा देखील चर्चेत होता. मग त्यावेळी विधी आयोगानं काय सांगितलंय की तुम्ही काय करा, समान नागरिक कायदा सद्य परिस्थितीमध्ये करू नका, समान नागरिक कायदा सद्य परिस्थितीमध्ये करू नका, त्याऐवजी तुम्ही काय करा, वैयक्तिक कायद्यांमध्ये सुधारणा करा. म्हणजे एक कॉम्प्रहेन्सिव्ह कोड तयार करण्यापेक्षा ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी पर्सनल लॉज प्रॉब्लेमॅटिक आहेत, ज्या ठिकाणी पर्सनल लॉज प्रॉब्लेमॅटिक आहेत तिथंच तेवढी तुम्ही दुरुस्ती करा, समान नागरिक कायदा आत्ता करू नका, अशी शिफारस या विधी आयोगानं दोन हजार अठरा मध्येच केलेली आहे. आता आता मी तुम्हाला म्हटलं की वैयक्तिक कायद्यांमध्ये आवश्यक तिथं सुधारणा, जसं आता ट्रिपल ट्रिपल तलाक कायदा केलाय, मग त्याला आपण ह्याच्याशी जोडू शकतो. काय बाबा की काहीतरी प्रॉब्लेमॅटिक गोष्ट झाली म्हणून आपण त्याला काय केलं, केंद्रित प्रयत्न केले आणि ट्रिपल तलाक कायदा काहीतरी आपण संमत केला. म्हणजे त्यामध्ये काय होत होतं तर महिलांविरोधी भेदभाव होत होता, कशामुळं, वैयक्तिक कायद्यांमुळं. मग आपण काय केलं, त्यामध्ये सुधारणा केली. पूर्ण कोड बदलला का, नाही बदलला. मग ही विधी आयोगाची ही अशी शिफारस आहे. थोडक्यात विधी आयोग काय म्हणतोय आजही की बाबा तुम्ही समान नागरिक कायदा आत्ता करू नका, आत्ता परिस्थिती योग्य नाही, अजून अनुकूल नाही, त्याऐवजी जिथं भेदभाव होतोय, जिथं चुकीच्या गोष्टी आहेत तिथं तुम्ही तो बदल केला पाहिजे, असं विधी आयोग म्हणतोय. आता उद्देश काय आहे बाबा, उद्देश काय आहे की विविध वैयक्तिक धार्मिक कायद्यांऐवजी सर्व नागरिकांसाठी एक समान संहिता, जी आपण आता बघितलं, तर अनेक वैयक्तिक कायद्यांमध्ये महिलांविरोधी आपल्याला भेदभाव दिसतोय. महिलांविरोधी भेदभाव सगळ्यात महत्वाचा मुद्दा. अनेक धार्मिक किंवा जे पर्सनल लॉज आहेत त्यामध्ये काय म्हणू आपण की महिलांविरोधी काहीतरी विशिष्ट तरतुदी दिसून येतात. आणि म्हणून आता महिलांविरोधी जो भेदभाव दिसतो मग हे आपला कशाच्या विरुद्ध आहे, तर आपल्या घटनात्मक मूल्यांच्या विरुद्ध आहे. घटनात्मक मूल्यांच्या हे विरुद्ध आहे, घटनात्मक मूल्य किंवा त्याला आपण अजून म्हणू शकतो आपल्या घटनात्मक नैतिकतेच्या विरोधी आहे. बघा, पर्सनल लॉज मध्ये महिलांविरोधी भेदभाव होतोय, मात्र आपल्या राज्यघटनेने अनुच्छेद पंधरा मध्ये काय म्हणलंय, भेदभावास प्रतिबंध. अनुच्छेद चौदा मध्ये आपण काय म्हणलंय, समानतेचा हक्क. अशा सगळ्या गोष्टी आहेत. किंवा एकोणीस मध्ये आपण म्हणले स्वातंत्र्याचा हक्क, एकवीस मध्ये म्हणले प्रतिष्ठापूर्ण जीवन जगण्याचा हक्क. मग अशी सगळ्या तरतुदी असताना या वैयक्तिक कायद्यांमुळे या हक्कांचा उपभोग घेण्यामध्ये महिलांना जर अडचणी होत येत असतील तर मग गोष्ट प्रॉब्लेमॅटिक आहे. मग तुम्ही घटना सर्वोच्च मानणार की धर्म-, धार्मिक कायदे सर्वोच्च मानणार, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आणि म्हणून, म्हणून काय म्हणले की असं जर स्थिती निर्माण होत असेल तर अशी स्थिती निर्माण होत असेल तर आपल्याला समान नागरी कायदा करणं भाग आहे, समान नागरी कायदा करणं भाग आहे. हे आपण त्याच्या बाजूचे मुद्दे म्हणतोय. राष्ट्रीय एकात्मीकरणासाठी, राष्ट्रीय एकात्मीकरणासाठी समान नागरी कायद्याचे समर्थन केले जाते, ज्याला आपण म्हणतो काय बाबा, national integration. National integration, national इंटिग्रेशनसाठी समान नागरी कायदा महत्वपूर्ण भूमिका बजावेल असा युक्तिवाद केला जातो. दुसरं, धर्मनिरपेक्षता या तत्वाचं पालन केलं जाईल असा एक युक्तिवाद केला जातो. तर जेव्हा धर्मनिरपेक्षता आपण म्हणतो तेव्हा धर्मनिरपेक्षतेचे दोन प्रकार पडतात, पाश्चात्य धर्मनिरपेक्षता आणि भारतीय धर्मनिरपेक्षता. तर भारतीय धर्मनिरपेक्षतेमध्ये काय फरक आहे, तर भारतीय धर्मनिरपेक्षतेमध्ये जे आपली राज्य संस्था आहे ती राज्य संस्था चांगल्या कारणांसाठी किंवा सुधारणांसाठी काय करू शकते, तर हस्तक्षेप करू शकते. हस्तक्षेप. बघा, पूर्वी सती प्रथा होती, मग सती प्रथा आपण कायम ठेवली का? नाही ठेवली. का? राज्य संस्थेनं हस्तक्षेप केला. किंवा आत्ताचे ट्रिपल तलाक आपण कायम ठेवला का? कायदा करून रद्द केला. मग हा काय आहे, राज्य संस्थेचा सकारात्मक हस्तक्षेप आहे. हा कसला हस्तक्षेप आहे? सकारात्मक हस्तक्षेप. आणि धर्मनिरपेक्षता हे भारतीय जे तत्व आहे त्यामध्ये राज्य संस्थेनं सामाजिक सुधारणांसाठी केलेला हस्तक्षेप योग्य मानला जातो. मग त्यामुळे हा देखील मुद्दा आपल्याला लक्षात घेतला पाहिजे. दुसरी गोष्ट, हे सगळं ठीक आहे पण मात्र काहीतरी आव्हान आहेत आपल्याला. आता जेव्हा <clears throat> वैयक्तिक कायदे रद्द होतील तेव्हा काय होईल की धार्मिक दृष्ट्या विषय काय बनेल, संवेदनशील बनेल. आता धार्मिक दृष्ट्या संवेदनशील बनेल म्हणजे काय, जसं तुम्हाला सांगितलं की आपल्या राज्यघटनेमध्ये पंधरा आहे, एकोणीस आहे, एकवीस आहे, तसं आपल्या राज्यघटनेमध्ये पंचवीस ते अठ्ठावीस आहे. तर काय आहे, धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क. तसंच आपल्या राज्यघटनेमध्ये काय आहे, एकोणतीस तीस आहे, शैक्षणिक आणि सांस्कृतिक स्वरूपाचे हक्क. मग अनेकदा या हक्कांचं उल्लंघन होतंय असा युक्तिवाद दुसरी बाजू करू शकते. म्हणजे तुम्ही जसं म्हणताय पंधरा सोळा पंधरा एकोणीस एकवीसचं उल्लंघन होतंय, तसं या हक्कांचं उल्लंघन होतंय जर तुम्ही समान नागरी कायदा केला तर. असा काय आहे, अगदी असंच होतंय का? असं नाही. असा काय आहे तर असा युक्तिवाद केला जाऊ शकतो, असा युक्तिवाद केला जाऊ शकतो. मात्र हा युक्तिवाद न्यायालयामध्ये टिकेल का, तर टिकणार नाही, कारण न्यायालयानं ऑलरेडी पाठिंबा दिलेला आहे. दुसरी गोष्ट, अनेक समुदायांकडून चालीरीती, परंपरा यामध्ये हस्तक्षेप होत असल्याचा आरोप केला जातो. अनेक समुदाय, जसं धार्मिक समुदाय आहेत तसे आदिवासी समुदाय आहेत, आदिवासी समुदाय, तर या आदिवासी समुदायाकडून देखील आक्षेप घेतला जातो. आता जो उत्तराखंड सरकारनं केलेला आहे ना समान नागरी कायदा, त्यातून या आदिवासी समुदायाला वगळलेलं आहे. बघा, तिसरा मुद्दा, समान नागरी कायदा करण्यामध्ये सांप्रदायिकतावादाला चालना मिळते. आता आज जी समान नागरी कायद्याची चर्चा समाजात होते ती केवळ धार्मिक अंगानं होते, मात्र केवळ धार्मिक अंग आहे का त्याला, तर नाही, तर त्याला स्त्री पुरुष समानतेचा जो धागा आहे किंवा ते जे अंग आहे त्याकडे दुर्लक्ष होतंय. मात्र आपण समाज म्हणून कशाला पकडून बसलोय, फक्त धर्म या एकाच गोष्टीला पकडून बसलोय. मग ह्या गोष्टी प्रॉब्लेमॅटिक आहेत, त्यामुळे कशाला चालना मिळू शकते बाबा, सांप्रदायिक वादाला चालना मिळू शकते. मुळामध्ये आता सध्या या विषयाचं काय झालंय तर राजकीयकरण झालेलं आहे, पॉलिटिसायझेशन झालेलं आहे. त्यामुळे हा विषय त्याची अंमलबजावणी करणं अवघड आहे आणि हा विषय कसा चाललाय, भरकटत चाललेला आहे. आणखीन एक टीका केली जाते की बहुसांस्कृतिकता या तत्वाचं उल्लंघन केलं जातं, उल्लंघन होत आहे यामुळं. बहुसांस्कृतिकता म्हणजे काय, भारत हा एक विविध नटलेला देश आहे, त्यामध्ये विविध जातीचे, धर्माचे, पंथाचे, विविध संस्कृतीचे लोक आहेत. यामध्ये अल्पसंख्याकांच्या संस्कृती आहेत, बहुसंख्याकांच्या आहेत. बहुसंख्याकांचं हे कर्तव्य आहे की अल्पसंख्याकांना आपण सुरक्षित काय केलं पाहिजे, फील करून दिलं पाहिजे. मग हे सगळं जे तत्व आहे ते कशाचं आहे, हे बहुसांस्कृतिकतेचं तत्व आहे. जर तुम्ही हे इम्प्लिमेंट केलं तर ह्याला काय, ह्याचं काही उल्लंघन होईल अशी काय म्हणून टीका केली जाते. हा एक युक्तिवाद आहे. अगदीच असं आहे का, तर ह्याला विपरीत युक्तिवाद आपल्याला करता येऊ शकतो. मात्र टीका होते की बहुसांस्कृतिकता तत्वाचं उल्लंघन यामुळं होत आहे. आता निष्कर्ष काय आहे की मुळामध्ये समाजामध्ये जो डिस्कोर्स आहे, डिस्कोर्स डिस्कोर्स म्हणजे काय, तर जी समाजामध्ये चर्चा आहे या चर्चेचं स्वरूप आपण काय केलं पाहिजे, बदललं पाहिजे. म्हणजे काय, सांगोपांग चर्चा घडवली पाहिजे. जो फक्त धर्म आणि धार्मिक आधार हा जो विषय झालेला आहे तो न होता स्त्री पुरुष समानता, स्त्री पुरुष समानता हा विषय काय केला पाहिजे, त्याचा डिस्कोर्स या ठिकाणी निर्माण झाली निर्माण झाले पाहिजे. लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, नक्की काय आहे, नक्की कशामध्ये बदल होणार आहे हे नागरिकांना माहित पाहिजे. बऱ्याचदा तुम्ही बघता की नागरिकांना माहिती नसते किंवा कुटुंबामध्ये आपण चर्चा करताना बघता ते काय म्हणतात, बाबा आरक्षण रद्द होणार आहे. आता आरक्षणाचा याचा काही संबंध आहे का, नाही. मात्र काय आहे, मिसकन्सेप्शन, मिसकन्सेप्शन जे आहे, मिसकन्सेप्शन हे पहिल्यांदा दूर होणं आवश्यक आहे. समान नागरिक कायदा कशाशी संबंधित आहे बाबा, तर बाबा वैयक्तिक कायदे, वैयक्तिक कायदे काय आहेत आणि त्याचे विषय कुठले आहेत ते तुम्हाला सांगितलं मगाशी. विवाह, संपत्ती, घटस्फोट वगैरे आणि वारसा या अनुषंगानं लोकांना आधी सांगितलं पाहिजे की बाबा समान नागरिक कायदा म्हणजे बाबा या या गोष्टीमध्ये आपल्याला बदल करायचा आहे. तर ते आताच म्हणलं जसं की धार्मिक विषय नाहीये, तर हा महिलांच्या हक्कांचा विषय आहे, समानतेच्या तत्वाचा, न्यायाचा, ज्याला आपण जस्टिस म्हणतो, ह्याच्या पुढे जाऊन आपण म्हणू काय म्हणू, सबस्टँटिव्ह जस्टिस, भरीव न्याय इत्यादी सगळी अंग याला जोडलेली आहेत. आणि या गोष्टींची आपल्याला काय केलं पाहिजे, नागरिकांना ओळख करून दिली पाहिजे. बघा, समान नागरी कायदा हा विषय आपण कन्सेप्च्युअली आपण काय म्हणू अगदी पॉइंट वाईज बघितलेला आहे. बघा तुम्हाला तो समजतोय का? या विषयाचं अधिक डिटेल अनालिसिस आपण बुलेटिनमध्ये अधिक विस्तृतपणे हा विषय बघितलाय, तर तुम्ही अधिक माहितीसाठी बुलेटिन वाचू शकता. धन्यवाद.